World Vinayak Vastu Papal या चॅनलवरती आपले स्वागत आहे. धनत्रयोदशी आणि दीपावलीच्या आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. धनत्रयोदशी 18 ऑक्टोबर दुपारी 12 वाजून 8 मिनिटांपासून ते 19 ऑक्टोबर 1 वाजून 51 मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी धन्वंतरी देवतेची मनोभावे पूजा केल्यास त्याचे पुण्य आपल्याला 13 पटीने जास्त प्राप्त होते. म्हणूनच या तिथीला धनत्रयोदशी असे म्हणतात. धनत्रयोदशी हा दिवाळीचा पहिला दिवस. या दिवसापासून दिवाळीची सुरुवात होते. या दिवसापासून दारात छान सुरेख रांगोळी काढून दाराबाहेर दोन्ही बाजूला सुंदर पणत्या लावायचे, दिवे लावायचे, तोरणं लावायची. आपले प्रवेशद्वार जितके सुंदर स्वच्छ करता येईल तेवढे करायचे. सुंदर सुवासाचे अगरबत्त्या लावायचे, जेणेकरून लक्ष्मी माता प्रसन्नतेने घरात येईल आणि प्रसन्नतेने घरात स्थिरावेल. नवीन वस्तू खरेदी करण्यासाठी हा दिवस खूपच शुभ मानतात. या दिवशी आपल्या मनात जी गोष्ट खरेदी करायची आहे ती वस्तू नक्की खरेदी करा, पण शक्यतो चांदीची एखादी तरी छोटीशी वस्तू तरी नक्की खरेदी करा. चांदीची छोटीशी वस्तू देखील घरात या दिवशी आणली तरी चालते, कारण चांदी ही शीतलतेचे प्रतीक आहे. त्यामुळे घरात शांतता राहते, घरात कोणाचीही चिडचिड होत नाही. या दिवशी सोने खरेदी केले तरी खरेदी करू शकता, त्यामुळे घरात सुखसमृद्धी वाढते. या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा करून निरोगी आयुष्यासाठी प्रार्थना करावी, त्यामुळे आपल्याला त्याचे पुण्य 13 पटीने मिळते. या दिवशी 5 छोट्या वाट्यांमध्ये वेगवेगळी 5 धान्ये, पैसे, सोने, चांदी यांची मनोभावे पूजा करावी. अगदी आपल्याला जशी पूजा करता येते तशी पूजा केली तरी सुद्धा चालते, पण पूजा पूर्ण झाल्यावर नैवेद्य घरात केलेलाच दाखवा. नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर दाराबाहेर थोडीशी फटाके खेळले तरी चालतील. एखादी फुलभाज्या घ्या, जरा ती मुलांसोबत खेळा. फुलभाज्या कशी पेटवल्यानंतर जरा ती ओवाळतात तशी ओवाळून प्रसन्नतेने मुलांबरोबर खेळायचं, जेणेकरून वातावरण प्रसन्न होते आणि वातावरण प्रसन्न झाले की धन्वंतरी देवता लक्ष्मी मातासुद्धा आपल्या घरात स्थिरावते. व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.